नमस्कार, मी सुप्रिया. माझ्या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बाळांसाठी जी खिचडी लागते ती बनवणार आहोत. ही खिचडी तुम्ही नऊ ते बारा नऊ ते दीड वर्षापर्यंतच्या किंवा दोन वर्षापर्यंतच्या बाळांना देऊ शकता. त्यासाठी लागणारे साहित्य आहे, एक छोटा गाजर घेतलेला आहे मी, थोडासा दुधी भोपळा आहे, मीठ, थोडासा कांदा, टोमॅटो आणि एक छोटा बटाटा घेतला आहे, थोडीशी मिरीपूड आहे, थोडेसे मोहरी आणि जिरे, एक चमचा ता इंद्रायणी तांदूळ, एक चमचा मसूर डाळ आणि आर एक चमचा मी मुगाची डाळ घेतलेली आहे, हळद, फोडणीसाठी लागणारं तूप आणि हिंग. चला तर मग आपण कृतीला सुरुवात करूया. मी गॅसवरती कुकर ठेवलं होतं, त्यामध्ये मी तेल तूप टाकून घेणार आहे. त्यामध्ये जिरे आणि मोहरी टाकून घेणार आहे. एक दोन मिनिटांनंतर आपल्याला टोमॅटो आणि दुधी भोपळा टाकून घ्यायचा आहे. थोडीशी हिंग, थोडीशी मिरीपूड, एकदम चिमूटभर मीठ. दोन मिनिटाला परतू द्यायचं आहे. दोन मिनिटांनी ह्या भाज्या सगळ्या थोड्याशा वाफलेल्या आहेत तुपामध्ये. त्यामध्ये आपण थोडीशी हळद टाकून घेणार आहोत. मिरेपुडाने थोडासा तिखटपणा येतो आणि बाळांना खाण्यासाठी पण थोडं रुचकर लागतं. तर तुम्हाला नको असेल तर तुम्ही ते नाही टाकलं तरी काही हरकत नाही. आता ह्यामध्येच आपण हे जे डाळ तांदूळ धुवून ठेवलं होतं ते टाकणार आहोत.
पाणी थोडं जास्त टाकायचं आहे आपल्याला, कारण की त्याला असं प्युरी टाईप बनवायचं आहे आपल्याला. आणि हे जे तुम्हाला मोठे मोठे दिसत आहेत दुधी भोपळ्याचे फोड, ते शिजल्यानंतर एकदम बारीक होऊन जातील स्मॅशरने बारीक केल्यानंतर, त्यामुळे मोठे राहिले तरी काही हरकत नाही. इंद्रायणी तांदळाला चिकटपणा येण्यासाठी थोडं जास्त पाणी लागतं, त्यामुळे अजून लागत असेल तर तुम्ही पाणी ॲड करू शकता. तर पाण्याला उकळी आलेली आहे, तुम्ही बघू शकता. आता आपण गॅस बंद करून मंद आचेवरती याला दोन शिट्ट्या काढून घेणार आहोत. गॅस कमी करते. दोन शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत आपल्याला. तर मी कुकरचं झाकण काढून घेतलेलं आहे दोन शिट्ट्या झाल्यानंतर. तर आता या स्मॅशरच्या साहाय्याने आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. ते मिक्सरमध्ये नाही करायचं शक्यतो, मग त्यातले फायबर जे बाळांना भेटत असतात ते नाहीसे होतात कुकरमध्ये. खूप जर का असं बाळ एकदम नवीन सहा सात महिन्याचं झाले सुरू करते खायला प्युरी फॉर्ममध्ये, तेव्हाच तुम्ही मिक्सरमध्ये देऊ शकता. शक्यतो स्मॅशरच्या मदतीनेच बारीक करून आपल्याला द्यायचं आहे. एकदम व्यवस्थित बारीक होतं हे कुकरच्या शिट्ट्या झाल्यानंतर, तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने. तर मी एका बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता किती छान कन्सिस्टन्सी आलेली आहे याला. तर तुम्ही पण तुमच्या बाळांना बनवून द्या आणि मला सांगा कसं झालं ते. आपण पण हे खाऊ शकतो जर का आपण आजारी असाल तर. प्लेन बनवण्यापेक्षा थोडीशी भाज्या टाकल्यामुळे त्याला पण चव येते आणि आम्ही स्वतः पण हे खाऊन बघतो, खूप टेस्टी लागते. तर तुम्ही नक्की बनवून बघा. एन्जॉय.